हाय फ्रेंड्स, तर आज आमच्या इथं भेंडी फ्राय करायची आहे. तर माझ्या मिस्टरनी भेंड्या ते कापून घेतले आहेत. तर आता त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं आहे, कॉर्नफ्लॉवर आहे, हाय करत आहेत माझे मिस्टर. आता बेसन टाकत आहेत. आपल्याला लागतं तेवढं घ्यायचं फ्रेंड्स. आणि मैदा टाकला आहे. आता चवीनुसार चटणी, धन्याचं कूट, ओवा. व्हिडिओ चालूच होता फ्रेंड्स, मी चालू ठेवला होता व्हिडिओ. तर ते कॅमेरा खाली अलीकडे घेतला होता फ्रेंड्स, कॅमेरा त्याच्याकडे घेतला नव्हता मी, अलीकडूनच होता कॅमेरा, पण व्हिडिओ चालूच होता, त्याच्यामुळे माझा हातच दिसत होता फक्त. तर चवीनुसार मीठ ते टाकलं आहे. आता चांगले मिक्स करून घ्यायचं आहे फ्रेंड्स. आता त्याच्यामध्ये लिंबू पिळायचा आहे फ्रेंड्स. जास्ती नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं आहे, आपल्याला लागलं तेवढंच घ्यायचं. हे बघा माझे मिस्टर पिळत आहे त्याच्यात लिंबू. तर आता लिंबू ते पिळून घेऊन त्याला डबल मिक्स करून घ्यायचं आहे फ्रेंड्स.
इकडं तेल तपायसाठी ठेवलं होतं. इकडं थोडंसं कमी पडलं होतं फ्रेंड्स, त्याच्यामध्ये डबल कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं बेसन टाकून त्याला डबल खालीवर केलं. ते कोरडं कोरडं राहते म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. आता त्याला तेल गरम होत आहे. तेल गरम झालं आहे, त्याच्यात टाकलं आहे. हे बघा फ्रेंड्स, तळणं झालं आहे भेंडी फ्राय. अजून एक बार तळून घ्यायची आहे, त्यामुळे कडक लागते. कलर तळू द्यायची फ्रेंड्स ते. मग अशी काय कलर आला नव्हता, त्यामुळं डबल तळून घेतली आहे. पप्पा जेवत आहेत आता. लड्डू हे बघा, पप्पा बसले आहेत. पप्पा
हे बा गण्या बसला इथं आमचा गणा. काय करा राणे?
खोबरं खिसायला रव्याचे लाडू करायसाठी.
रव्याचे लाडू.
रव्या
हे बा कोमल खोबर खिसत आहे.
दोन तीन व्हिडिओमध्ये
लाडानं राणी, रागानं कोमल. आज काय करतो कोमल?
जेवायला.
नाही, नाश्त्याला.
काय कर
चार वाजता चाय संग खायला काय करतो?
काय करू?
काय करतो सांग?
तुम्हाला खायचं आहे तुम्ही सांगा. फ्रेंच फ्राईज करते आता. खोबरं खिसणं झालं, फ्रेंच फ्राईज करते खायसाठी.